दशांश अपूर्णांकांचे गुणाकार ह्याचा सराव करणार आहोत. श्रिया आपल्याला एक गणित पहिल्यांदा करून दाखवेल. ज्याप्रमाणे मी सांगितले त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न करील. घे चार दशांश तीन गुणिले दोन दशांश पाच.
पाच. आधी चार दशांश तीन, दशांश खाली दशांश आणि मग दोन दशांश पाच. याचा आपण गुणाकार करू. आधी पाचचा पाढा तीन पुढे म्हणायचा. पाच त्रिक पंधरा, हातच्याला एक, पाच चौक वीस, वीस आणि एकवीस अधिक. मग नंतर दोनचा दोनने तीन ला गुणायचं, बे त्रिक सहा आणि चार दोन्ही आठ, बे चौक आठ, पाचला पाच, सहा न सात, आठ आणि दोन दहा. हे दोन स्थानानंतर दशांश आहे, त्यामुळे दोन स्थानानंतर द्यायचं, एक दोन. उत्तर आलं आहे दहा दशांश पंच्याहत्तर.
दहा दशांश सात पाच असं वाचन करायचं.
पाच
बरोबर आलं, व्हेरी गुड.
सात. दोन दशांश सात
गुणिले
गुणिले
एक दशांश चार.
एक दशांश चार, दोन दशांश सात एक चार. चारचा पाढा सात गुणिले चार, चार चार बारा चार सोळा, चार पंचवीस चार अठ्ठावीस. अठ्ठावीसला चार लागले दोन, खाली आठ. चारचा पाढा दोन पुढे गेल्यावर आठ, आठ आणि दोन दहा. एक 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 सात, दोन दोन, आठ, सात, तीन.
हम्म, किती आलं उत्तर?
तीन दशांश सात आठ.
तीन दशांश सात आठ, कारण का दोन घर सोडून दशांश आपण दिलेलं आहे. बरोबर. चला परत एकदा आपण गणित तेच करायला. सहा दशांश एक सात गुणिले तीन दशांश नऊ. हा चल, म्हणत म्हणत करायचं.
सहा दशांश एक सात गुणिले
तीन दशांश नऊ. नऊ सत्ता त्रेसष्ट, नऊ एक नऊ.
नऊ सहा पंधरा असं चटकून लक्षात आलं पाहिजे.
नऊ सत्ता चोपन्न, चोपन्न तीन सत्ते एकवीस, तीन एका तीन, तीन दोन पाच, तीन सहा अठरा, तीनला तीन, सहाला सहा, सात एका दहा, दहा आठ सात, नऊ तीन एका चौदा, चौदा तीन, एक दोन तीन.
काय आलं उत्तर?
चोवीस दशांश शून्य सहा तीन.
चोवीस दशांश शून्य सहा तीन. फक्त खाली लिहिताना जरा व्यवस्थित लिहायचं, कारण का दशांशचं चिन्ह थोडं खाली लिहिल्यासारखं झालं आहे का नाही? शून्य व्यवस्थित लिहायचा. ह्याच्यामध्ये झालेल्या चुका तिनं बरोबर केली. केली का रे बरोबर? का चुकलं हेच आहे?
नाही सर, बरोबर.
आठ आणि पाच तेरा, हातचा आला एक, चोवीसला चार, हातचा आला एक, बरोबर आहे. चोवीस दशांश शून्य सहा तीन आहे. शून्य दशांश पाच सात गुणिले दोन. हा,
आता आपण दोन चा पाढा सात पर्यंत मोजून घेऊ. चार चार एक. आता दोनचा पाढा पाच म्हणजे पंचे दहा, दहा आणि अकराला एक, चारला एक, शून्य. बेचा पाढा शून्य पाढा म्हटला तर उत्तर शून्य उत्तर दशांश तीन स्थळानंतर आहे.
दशांश दे ना, कुठे द्यायचं ते? किती स्थळ सोडून दशांश आहे? दोन, म्हणून दोन स्थळ सोडून दिला, बरोबर आहे. बिचकत जाऊ नका. उत्तर आलं एक दशांश एक चार.
चार.
पाच दशांश शून्य चार गुणिले शून्य दशांश सात.
सातचा पाढा चार पर्यंत मोजून, सात चौक अठ्ठावीस, हातचे आले दोन, सात न शून्यला गुणल्यावर उत्तर शून्यच येते. हातच्या आला हातच्या आलेले दोन खाली एक, साता पाचा पस्तीस. शून्यना कोणत्याही संख्येला गुणल्यावर शून्य उत्तर शून्यच येते. शून्यला शून्य. आठला आठ, दोनला दोन, पाचला पाच, तीनला तीन, तीन.
तीन दशांश पाच दोन आठ.
तीन दशांश पाच दोन आठ. पण बघ एकदा काय सांगितलंय त्यानं, पाच दशांश शून्य चारला सात दशांश सात न गुणायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. तिनं सात न गुणाकार केली, पण परत शून्य न गुणाकार करीत बसायची गरज नाही, कारण का शून्य शून्यच येतात, बरोबर आहे की नाही. तिनं स्टेप न गेली, उत्तर तिथं देखील येतच होतं, तीन दशांश पाच दोन आठ, करेक्ट.